संविधान निर्मितीचे महानायक बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्याला सुपूर्द केलं तो प्रदीर्घ कालावधी जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाचा प्रदीर्घ कालावधीनंतर आपल्याला मसुदा समितीला संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केल्यानंतर आजच्या दिवस तो दिवस होता सव्वीस नोव्हेंबर या दिवसाचंच महत्त्व म्हणजे आपण हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करतो या दिवसाला साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या दिवसाचं महत्त्व आपल्या विद्यार्थ्यांमध्ये नागरिकांमध्ये या दिवसाचे जे काही मूल्य आहेत जी काही आदर्श आपल्या संविधानात आहेत त्याचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी ते, ते नागरिकांना विद्यार्थ्यांना समजून सांगण्यासाठी आजचा दिवस आपण साजरा करत असतो या दिवसाला आपल्या संस्था पद्मश्री जिव्या सोमामशे या संस्थेमध्ये आजच्या दिवसाला संविधान दिनाच्या सोबतच आपण व्यसनमुक्ती मंडळ पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण रॅलीही घेतली या व्यसनमुक्तीच्या रॅली संदर्भात नागरिकांमध्ये व्यसनमुक्ती संदर्भात एक अ जागृत करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांच्या सोबत आणि इतर सर्व औपसंस्थेचे सहकारी यांच्यासोबत आपण या रॅली रॅलीचं आयोजन केलं या व्यसनमुक्तीच्या संदर्भातलं प्रोव्हिजन देखील आपल्या संविधानामध्ये कलम अन्वये बाबासाहेब आंबेडकरांनी करून ठेवलेलं आहे या आजच्या स्थितीचा अवलोकन केलं असता व्यसनामुळे अनेक परिवार अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात यांच्या संदर्भात हे व्यसनमुक्तीचा रॅलीचा मुख्य उद्देश म्हणजे या व्यसनमुक्तीच्या पासून प्रवृत्त करण्याच्या संदर्भात आपण रॅलीने जनजागृत करण्याचा आजच्या दिवसाला प्रयत्न केला आहे धन्यवाद आज, आज भारतीय संविधान दिवस आहे संविधान दिनाच्या तुम्हा सर्वांस हार्दिक सदिच्छा मित्रांनो आज संविधान दिनाच्या निमित्ताने पालघर जिल्ह्यामध्ये नशामुक्त भारत अभियानांतर्गत एक संविधान जागर रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे हे आयोजन जिल्हा परिषद पालघर समाजकल्याण विभाग औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाणगाव तालुका डहाणू जिल्हा पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे या रॅलीत जिल्हा परिषद पालघरचे समाजकल्याण अधिकारी माननीय प्रवीण भावसारजी पालघर पोलिस अधीक्षक कार्यालयातील प्रतिनिधी माननीय सुळेसर यांनी या रॅलीस शुभेच्छा दिल्या आहेत औद्योगिक प्रशिक्षण संस्था वानगावचे प्राचार्य शिक्षक वर्ग व सातशे विद्यार्थी या रॅलीत सहभागी होणार आहेत या रॅलीचं आयोजन नशाबंदी मंडळाचे जिल्हा समन्वयक मिलिंद पाटील यांनी केलेलं आहे मित्रांनो आज संविधान दिवस ज्या संविधानामुळे भारताचं स्वातंत्र्य हे पंच्याहत्तर वर्ष टिकून आहे आपण बघतोय भारताबरोबरच स्वातंत्र्य झालेले अनेक देश शचे तुकडे झालेले आहेत तिथे रा राजवट आलेली आहे पण भारतीय संविधानामुळे आपला देश आजही जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून गणला जातो याच संविधानातलं एक महत्त्वाचं कलम आहे कलम सत्तेचाळीस आपल्या जनतेचे आरोग्यमान पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारण्याचे सुधारणेकडे या गोष्टीकडे राज्य आपल्या प्राथमिकता माने आणि विशेष करून अमली पदार्थ मादक प्रेय यांचे औषधीय प्रयोजनाखेरीज त्यावर बंदी आणण्यासाठी राज्य प्रयत्नशील राहील म्हणजे औषधीय वस्तू निर्माण करण्यासाठी त्याचा उपयोग केला जाईल अन्यथा या सर्व मादक पदार्थांवर ते यांवर राज्याने म्हणजे जे काही सरकार असेल त्यांनी बंदी आणण्यासाठी प्रयत्नशील राहणं असं कर्तव्य कलम सत्तेचाळीसमध्ये सांगितलेलं आहे असं मार्गदर्शक तत्त्व कलम सत्तेचाळीसमध्ये संविधानाने आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो ह्या रॅलीमागचा उद्देश एवढाच आहे की ह्या कलमाची जागृती व्हावी आणि असा अभेद जो व्यापार चाललेला आहे व्यसनांचा त्यांवर निर्बंध लागावा आणि जे ह्या कलमाची अंमलबजावणी करणार आहेत असे जे प्रशासन आहे त्यांना या कलमाची जाणीव व्हावी आणि ते प्रत्येक कर्तव्य पार पाडतील अशी आशा व्यक्त करतो या दिनाच्या निमित्ताने आणि इथेच थांबतो धन्यवाद जय संविधान जय भारत